हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना सोमवार आहे, आज घटस्थापनेचा दिवस आहे. सगळ्यात आधी तुम्हाला नवरात्रीच्या म्हणजे शारदीय नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारे हे नऊ दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचे जाऊ दे. तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा ज्या आहेत त्या देवी जे आहेत ते पूर्ण करून घेऊ दे. चला, ऑलमोस्ट म्हणजे जी तयारी आहे ती घटस्थापनेची झालेली आहे, फक्त आता घट बसवायचे आहेत. तर इकडे बघू शकताय पूर्ण तयारी जी आहे तर ती करून घेतलेली आहे. काय काय विसरले ते आठवत आहे मी. म्हणजे कसं होतं आता वर्षातून एकदा असतं, त्यामुळे काही काही गोष्टी विसरण्याची शक्यता असते. तर आमच्या झाडाला छान अशी गोकर्णाची फुलं लागली होती ती, तर ती घेतलीत मी लक्ष्मी मातेला घालण्यासाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला आज Ghatstapna आहे आणि सकाळचा मुहूर्त होता, पण सकाळी राहुकाळ पण होता. म्हणजे साडे साडेआठ ते हां सकाळी सहा ते आठचा एक मुहूर्त होता आणि आठला का साडेआठला राहुकाळ लागणार होतं. पण तेवढ्या सकाळी शक्य नव्हतं, कारण की कारभारी जे आहेत ना तर ते थोडंसं बाहेर गेलेले आहेत आणि त्यामुळं थोडंसं म्हणलं आपण अभिजात मुहूर्त करूया. तर माझा ट्रायपॉड शोधत आहे मी कुठे आहे ते. सो चला कंटिन्यू राहा. माझं मी घटस्थापनेचा माझा ब्लॉग जो आहे तो शेअर करते तुमच्यासोबत. आणि आमच्या इकडची Ghatstapna म्हणजे कशी असते ती शेअर करते. आता मोठाच ट्रायपॉड घ्यायला लागेल मला, छोटा कुठे घावत नाही आहे. सो चलो. आणि आज आमच्या इकडे ना पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आमच्या माहेरी ना म्हणजे माझ्या माहेरी तर ह्याचा नैवेद्य असतो बघा, काय म्हणते त्याला, भाजी भाकरी किंवा आपण घरामध्ये काय पण बनवतो त्याचा नैवेद्य असतो. पण इकडे ना पुरणपोळीचा नैवेद्य असतो. मी भाजी भाकरी पण नैवेद्य करत होते, पण ते कसं होतं सगळेजण पुरणपोळी करतात आणि मी भाजी भाकरी करते, त्यामुळे ते मलाच वाढ व्हायला लाग वाटायला लागलं पुन्हा पुन्हा. मग त्यामुळे आता मी पण पुरणपोळीच करते. आता ने कारभारी पण नाही आहेत, मुलं दोन्ही खेळत आहेत आणि त्यांच्यासाठी पुरेसा असा स्वयंपाक आहे. मग म्हणलं Ghatstapna करूयात आणि मगच पुरणपोळीच्या मागं लागूयात. आणि आज सोमवार आहे, बाजार पण आहे, बघूया बाजाराचं काय होते ते होते, पण आता Ghatstapna तर करून घेऊयात.
सगळ्यात आधी ना मला जिथं Ghatstapna करायची होती तर तिथे ना स्वस्तिक काढून घेतलं रांगोळीनं, हळदी कुंकू वाहिलं, अक्षता वाहिलं आणि त्याच्यावर ना वस्त्र अंथरून घेतलं आणि त्याच्यावर ताट ठेवून ताटामध्ये पत्रोळ ठेवून घ्यायचं आहे. आता पत्रोळ ठेवा किंवा केळीचं पान ठेवा, पण ताट खाली नक्की ठेवा ठेवायला पाहिजे. आता हा व्हिडिओ थोडासा लेट येतोय कारण की व्हिडिओ एडिट करण्यासाठी वेळच मिळाला नव्हता. आणि पत्रोळीमध्ये ना माती जी आहे तर ती शेतातली, आपल्या जर शेत असेल तर आपल्या शेतातलीच माती वापरायची असते इथे. तर शेतातली माती आणली होती, थोडीशी वल्ली वल्ली आहे, घट्ट आहे, त्यामुळे नीट पसरत नव्हती ती. आणि माती पसरून झाल्यानंतर पाण्याचा गडू जो असतो तर तो ठेवून घेतलेला आहे, म्हणजे ते पा मातीचं जे लोटकं असतं तर ते वालं. आणि त्याच्यानंतर ना जे विकतचं धान्य आणलं होतं त्याच्यामध्ये आपल्या शेतात जे पिकतं ना ते वालं धान्य पण मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये आणि छान पसरून घ्यायचं. आणि याच्यावर एक पातळ मातीचा थर द्यायचा, जेणेकरून आपले जे घट उगवणार आहे त्याला सपोर्ट मिळतो छान असं, म्हणजे ते झाडं जी उगवतात ना त्याचे सपोर्ट छान मिळतो. त्याच्यामुळे मातीचे एक स लेअर जे आहे तर ती पसरून घ्यायची आहे.
गंध लावून घेतला, त्यावर हळदी कुंकू लावलं त्याच्या आणि पाण्याचा जो मटका आहे त्याच्यामध्ये मग पाणी घालून घ्यायचं आहे, पूर्ण पाणी भरून घ्यायचं आहे. आता पा त्याच्यामध्ये काय काय घालायचं हे सांगते तुम्हाला, थोडंसं जवळून दाखवते. तर एक नाणं टाकलं, सुपारी टाकलेली आहे आणि अक्षता व्हायला व्हायला त्यानंतर ना हळदी कुंकू व्हायचं आहे. एक फूल आणि दुर्वासुद्धा तुम्ही इथे घालू शकताय, पण कसं आहे आता ते आपल्याला नऊ दिवस ठेवायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंसं खराब होतं, त्यामुळे मी ते काही घातलेलं नाही. त्याच्यानंतर खाऊची पाच पानं घातलेली आहेत आणि नारळाला ती मोवली जी असते तर ती लाल कलरची ती नऊ वेटोळे घालून घ्यायची आहेत नारळाला आणि अशा पद्धतीने गाठ घालून ते तिथं ठेवायचं आहे. तर नारळाला पण हळदी कुंकू व्हायला लावलेलं आहे. त्यानंतर वस्त्रमाळ जी असते तर ती घालून घ्यायची आहे आणि एक फूल लावून अशा पद्धतीने घट जे आहे आपल्याला बसवून घेतलेला आहे. जिथे आता आपल्याला हा झाला घट, तर आता दिवा बस लावायचा आहे, अखंड ज्योत लावायची असते नऊ दिवसासाठी. तर वा वात जे असते तर त्याची डबल हे करून घेतलेली आहे आणि एकच सिंगल वात केलेली आहे मी ते, म्हणजे दोन वाती एकत्र करून अशा पद्धतीने आणि एका काठीला रोल करून घेतलेले आहे, जेणेकरून ते वात जे आहे ना जसजशी जळेल तसतशी आपल्याला त्या काठीतून लूज करता येते. जर पूर्ण ती वात पंतीमध्ये सोडली ना तर ते गुत्ता होण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने काठीलाच लावून घेतली आणि जो अगरबत्ती मिळते ना ती घटाची ती वाली लावून घेतली. त्याच्यानंतर हळदी कुंकू भेटतं ते लावून घेतलं आणि घटाला पण लावलं, मी पण लावून घेतलं कपाळाला. आणि Ghatstapna करताना आपली रोजची देवपूजा करतो तशीच देवपूजा करायची असते आणि फक्त आपले जे देव असतात ना ते ते विड्यावर स्थापायचे असतात, म्हणजे बसवायचे असतात, ते नऊ दिवस उठवायचे नसतात. तर अशा पद्धतीने माझा घट होता बसवलेला. आणि आज पहिली माळ जी असते तर ती विड्याच्या पानांची असते. तर अशा पद्धतीने तिथे मी एक हे लावून घेतलेलं आहे, हुक चिकटवून घेतलेला आहे, जो वॉल हुक असतो ना तो तो वाला, त्याच्याला मग त्याच्यानंतर ना ते असे पानाची माळ जी आहे तर ती लावून घेतली. आता ते पानं कितीही केलं ना ते सरळ होतच नंतर नव्हती. त्यानंतर नंतर माझ्या लक्षात आलं की आपण स्टॅपलर लावू शकत होतो, पण ते काय लक्षातच आलं नाही माझ्या. आणि जिथे आता दिवा ना लगेच मी पूर्वेला ठेवला नाही, पो स्टार्टिंगला थोडासा वेळ घटाकडेच तोंड करून ठेवलेला दिवा मी, कारण आता पूर्ण दिवा जो आहे तो एकदा लावला की आरती वगैरे झाली की आपल्याला हलवता येत नाही, त्यामुळे. तर सगळ्यानंतर अगरबत्ती वगैरे लावून घेतली, त्यानंतर आरती म्हणून घेतली, छान असा माझा घटाचा जो स्थापना आहे तर ती करून घेतली. आता दिवा थोड्या वेळानंतर मी पूर्वेला तोंड करून ठेवेन. आता सध्या तर उत्तरेला आहे तो घट माझा. अशा पद्धतीने Ghatstapna जी आहे तर ती केलेली आहे. आता प्रत्येकाच्या ठिकाणी ही वेगवेगळं असू शकतं, काही ठिकाणी फक्त नारळ एकीकडे असतो आणि घट म्हणजे घट एकीकडे असतो असं असतं. आमच्या इकडे तसं नाही, आमच्याकडे असं असतं. तर सगळ्या देवांना फुलं वगैरे वाहून घेतली आणि त्यानंतरनं थोडंसं कापूर, एक चार पाच कापराच्या वड्या ज्या आहेत तर ते एका कागदात घालून मॅश करून घेतल्या आणि त्यांना ते दिव्यामध्ये घालायचे आहेत. त्याच्याने काय होतं, दिव्याला आपल्या काजळी जास्त येत नाही बघा, आणि ती काजळी काढायच्या नादात ना कधी कधी आपला दिवा जो आहे तर तो विझून जातो. तर अशा पद्धतीने माझी Ghatstapna जी आहे तर ती झालेली आहे. पूर्ण देव जे आहे ते विड्यावर ठेवले होते. आज नैवेद्य साखरेचा दाखवलेला आहे आणि संध्याकाळच्या वेळेला आमच्या इकडे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. तर पूर्ण Ghatstapna झालेली आहे इथे. आणि आता आजचा दिवस हा घट असाच असतो माझा आणि उद्याच्या टायमाला ना तिथे मी एक पडदा बांधते.
तर Ghatstapna वगैरे झाली, चला आता पोळ्याच्या मागे लागूया, कारण आता कसं आहे दिवसभर आपलं काम निवांत संध्याकाळी होतं. आता पोळ्या करून घेते, अजून हानीला वगैरे जेवण द्यायचं आहे.
आता पायाला खूपच मुंगे आलेत. आता मुलांना सुट्टी आहे तर बाहेर दाखवा किती ऐकू येते बघा. तर चलो असो. आणि आमची गुड्डाबाई कशी झोपले. गुड्डो हा नो पप्पा आलीत बघ, चला घुम्मी घुम्मी करून ये.
संध्याकाळच्या टायमिंगला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून घेतला आणि सिंपल असा मेनू होता आजचा. आणि आज त्यानंतर उपवास सोडून घेतला. असा काही होता आजचा मेनू आणि आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओत.